मुख्यमंत्री झाल्याच्या घोषणेनंतर देवेंद्र फडणवीस यांचे मोठे विधान. एक है तो सेफ है, देवेंद्र फडणवीस. भारतीय जनता पक्षाचे बीजेपीचे ज्येष्ठ नेते देवेंद्र फडणवीस उद्या गुरुवारी पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी तिसऱ्यांदा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार आहेत. भाजपच्या विधिमंडळ पक्षाच्या आज झालेल्या बैठकीत महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्या नियुक्तीला मंजुरी देण्यात आलेली आहे. तेवीस नोव्हेंबर रोजी निवडणुकीचे निकाल समोर आल्यानं देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होणार हे निश्चित मानलं जात होतं. मात्र महायुतीचे मित्रपक्ष शिवसेना प्रमुख एकनाथ शिंदे मुख्यमंत्र्यांच्या शर्यतीत सामील झाल्यामुळे भाजप फडणवीस यांच्या नावाची घोषणा करत नाही. भाजप आज सभेत मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्या नावाची घोषणा होताच त्यांचा चेहरा आनंदानं उजळला. मुख्यमंत्री म्हणून त्यांच्या नावाला मंजुरी मिळाल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली आणि महाराष्ट्रासाठी एकत्र काम करून ध्येय घेऊन पुढे जाण्याबाबत बोलले. फडणवीस म्हणाले की निवडणुकीत सर्वांना एक गोष्ट सांगितली की एक है तो सेफ है. मी एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचे मनापासून आभार मानू इच्छितो. देवेंद्र फडणवीस पुढे म्हणाले की आम्ही कोणा एकाला सोबत घेऊन नाही तर सर्वांना सोबत घेऊन महाराष्ट्राला पुढे नेण्यासाठी तयार आहोत. आंबेडकरांनी आम्हाला संविधानात दिलेले अधिकार आमच्यासाठी सर्वात मोठे आहेत. आज पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वाखाली भारत सज्ज होत आहे. महाराष्ट्रातील जनतेनं आपल्याला एवढा मोठा जनादेश दिला आणि आम्ही जनतेचा आभार मानू इच्छितो. एकत्रितपणे महाराष्ट्राला पुढे नेण्यासाठी आम्ही तयार आहोत, असं फडणवीस म्हणाले. मुख्य संपादक गोविंद देशमुख, G T V Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.